नमस्कार, लाईफ मुवमेंट्स या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज बनवत आहोत पुरणपोळी. तर ही एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी ॲड करत आहे. ही अशी आपल्याला डाळ पाण्याने स्वच्छ तीन ते चार वेळेस धुवून घ्यायची आहे. त्याचं आपल्याला एकदम पाणी असं भुरकं भुरकं पाणी निघालं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. बघा, ही माझी घरचीच डाळ आहे, हरभरा डाळ. तुम्ही बाहेरून आणलेली डाळ पण वापरू शकता, पण मी ही घरचीच डाळ वापरत असते. तर ही माझी घरची हरभरा डाळ आहे. ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची, त्याचं भुरकं पाणी निघेपर्यंत. आता ही डाळ धुवून झालेली आहे. आता आपण कुकरला लावणार आहोत. तर कुकरला ही डाळ टाकून द्यायची आहे. तर डाळ अशा प्रकारे कुकरात टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण एक वाटी डाळ घेतली तर त्याला चार वाट्या पाणी टाकणार आहोत. म्हणजे डाळ कशी एकदम छान शिजेल आणि लागणारसुद्धा नाही बुडाला आणि त्यात पाणी थोडं शिल्लक राहील, कारण ते पाणी जे आहे ना ते आपण आमटीसाठी यूज करणार आहोत. कोणी कोणी त्याला आमटी म्हणतं, मसाला म्हणतं, कोणी सार म्हणतं. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर पुरणपोळीसोबत साराशिवाय पुरणपोळीला चवच नसते. तर ते या डाळीच्या पाण्याचा मला खूप आवडतो तो सार, आमटी काय जे तुमच्याकडे म्हणत असतील ते. तर आमच्याकडे त्याला मसाला एसवार असं म्हणतात, एसवार गावाकडे एसवार म्हणतात त्याला. मी तर आमटी म्हणते. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चार वाट्या पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे ती डाळ छान शिजून त्यात पाणी शिल्लक राहील. तर एक वाटी डाळ आणि चार वाट्या पाणी. आणि हे आता कुकरचं झाकण लावून मी ठेवणार आहे. फुल गॅसवरती कुकरला ठेवून द्यायचं आहे, कारण वाफ धरेपर्यंत तरी फुल गॅस आणि नंतर थोडा मीडियम केला तरी चालेल, कारण हे असं त्यातून पाणी बाहेर येतं आणि गॅस घाण होतो. हे बघा, गॅसवर पाणी पडतं कारण हरभऱ्याची डाळ असंच होतं. आणि आता हे मी घेतलेले पीठ मळायला, तर असं मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला छान एकदम मऊ मऊ, कारण आधी पीठ मळून का बरं घेते तर ते एकदम मऊ होऊन जाईल, पुन्हा पोळी लाटेपर्यंत छान मुरून जातं. म्हणून आधी आता कुकर लावला लगेच पीठ पीठ मळायला घेतलं आणि त्याच्यानंतर आता बाकीची तयारी करणार आहोत आपण. तर हे बघा, अशा प्रकारे आपण आता पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पुरणपोळी कोणाकोणाला आवडते हे नक्की सांगा कमेंट करून. आता हे बघा, हे कुकर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आता झाकून ठेवलं मी. आता हे घेतलं कुकर, तर आपला कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे. चार ते पाच शिट्ट्या घेतल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, पाणी त्यात राहतं. मीडियम गॅसवर घ्यायच्या अगोदर हे करायचं. आणि हे बघा, आपली डाळ आता एकदम छान अशी शिजलेली आहे, एकदम मऊ मऊ झालेली आहे आपली डाळ. हे बघा, एकदम मस्त अशी मऊ मऊ झालेली आहे. अशी डाळ होऊ द्यायची तर ती छान आपल्या पुरणाच्या गाळणीतून निघेल. माझ्याकडे पुरणाची चाळणी आहे, मी त्यातून ती डाळ काढत असते. हे बघा, अशी पुरणाच्या चाळणीत मी डाळ काढते. मला पूर्वी ना पुरणपोळी जास्त आवडत नव्हती, पण आता आम्ही तिघेच असतो आणि तिघांसाठीच करायचं असतं, तर मला आता सवय लागली खायची आणि मी सुद्धा आवडीनं खाते. तर आम्ही तिघंही, माझा मुलगा, मी आणि माझे मिस्टर, आम्ही तिघंही आवडीने पुरणपोळी खातो. तर हे बघा, असं या डाळीला आपण कुकरमधून काढून घ्यायचे आणि ते पाणी वाया नाही घालवायचे, आपल्याला ठेवायचं आहे डाळ शिजलेलं. अशी डाळ काढून घेते मी कुकरमधून. आणि माझ्याकडे पुरणाची गाळणी आहे, चाळणी आहे <laughs> त्यातून मी ते आता बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, अशी मी डाळ काढलेली आहे, थोडीशी बाकी आहे ती थोड्या वेळानं आता काढली मी डाळ आणि ती आता मी याच्यातून हे करून घेते. बघा असं छान असं गोल गोल चम्मच घ्यायचा आणि गोल गोल फिरवत राहायचा, आपोआप ती डाळ छान होऊन जाते. अवघ्या एक दोन मिनटातच ती डाळ आपली एकदम निघून मोकळी होऊन जाते आणि छान मऊसूत असं पुरण काढणं होतं त्या गाळणीतून. कारण मी शिजवताना साखर टाकत नाही, बरेच जण शिजवताना टाकतात. आता हे आपण पुरण काढलं, त्याच कढईत मी ते गॅसवर ठेवलं आणि तूप गरम करायला ठेवलं होतं, ते तूप टाकलं. तुपाच्या फोडणीतही आपल्याला पुरण घालायचं आहे. हे असं तूप टाकलेलं आहे भरमसाठ आणि ते गरम करायला ठेवलं. त्याच्यानंतर आपण आता त्यात नंतर साखर ॲड करणार आहोत. तर ना गरम ते तूप टाकल्यानंतर हे डाळ जी काढलेली आहे आपण ना ती पुन्हा गरम झाली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला साखर ॲड करायची, म्हणजे ती साखर वितळते त्यामध्ये. तर हे असं आपल्याला अगोदर आता तूप टाकलं, तुपात नंतर मी काय केलं, ते डाळीचं जे काढलेलं आहे ना आपण पुरण ते मिक्स करते छान. आता ते छान गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये आता साखर ॲड करणार आहे. तर साखर किती ॲड करायची आपल्याला, आपण एक वाटी डाळ घेतलेली ना तर एक वाटीच साखर घ्यायची. एक वाटीला थोडी मी जास्त भरून डाळ घेतली ती थोडीशी कमी साखर घेते, छान गोड होतं. आणि अशा साखरेप्रमाणेच आपण गूळ पण घालू शकतो, गुळाचं पण पुरण बनवलं जातं. तर ज्यांना ज्यांना येत नाही त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्यासाठी मी पुन्हा गुळाच्या पुर गुळाच्या पुरणाची रेसिपी शेअर करीन. हे मी साखर टाकून करत आहे. मला दोन्ही प्रकारे येतं, गूळ टाकून पण येतं आणि साखर टाकून पण येतं. तर हे बघा, अशा प्रकारे साखर टाकून आपण आता आज हे पुरण तयार करत आहोत. आणि ज्यांना ज्यांना पुरणपोळी आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एका वाटीच्या प्रमाणात ना तीन चार माणसांचा, चार ते पाच माणसं एकदम छानपैकी जेवू शकतात या छोट्या वाटीच्या प्रमाणात. हे बघा, हे असं आपलं पूर्ण आता मी साखर टाकली, त्याला पाणी सुटते बघा त्या साखरला. छान या साखरेच्या पाण्यामध्ये, साखरच्या पाकामध्ये एकदम छान असं ते पुरण आपलं पुन्हा शिजून जाणार आहे. तर हे बघा, अगोदर डाळ शिजवलेली होतीच, पण असं एकदम छान लागतं पुरण अशा पद्धतीने बनवलेलं. हे असं साखर टाकल्यानंतर असं ढवळत राहायचं आहे थोडं, त्याला असं ढवळत राहायचं आहे. ते बघा शिजतंय ते आता. आणि हळू बरं का, ते शिजताना ना हातावर उडतं ते पुरण, कारण पातळ असतं एकदम वरती वरती येतं ना, त्यामुळं थोडा मीडियम गॅस ठेवला तरी चालतो. हे बघा, आणि थोडं त्याची घट्ट कन्सिस्टन्सी होईपर्यंत त्याला नाही ढवळलं तरी चालतं, होऊन जातं. हे मी विलायची घेतलेली होती, तर मी हे हे बघा असं झालेलं माझं. तर त्यामध्ये विलायची टाकायची होती मला, तर मी ते विलायची कुटली खलबत्त्यात आणि त्यामध्ये ॲड केलेली आहे. मी चार ते पाच विलायच्या घेतलेल्या आहेत हा. कारण काय होतं माहिती आहे का, विलायचीमुळं टेस्ट छान येते. जायफळ पण ॲड करता कोणी कोणी, मी करत नाही, कारण विलायचीच टाकत असते. तर ह्या विलायची मी अशा त्याचे दाणे काढून घेतले ते चार पाच विलायचीचे आणि त्याचे त्याला खलबत्त्यामध्ये कुटलेलं, मिक्सरमध्ये नाही काढलेलं, कारण मिक्सरमध्ये लवकर बारीक होत नाही, तर खलबत्त्यात ना एकदम छान बारीक होऊन जातं. आणि हे बघा, हे मी पुरण शिजवायला ठेवलेलं ते कसं दिसते बघा एका साईडला.
हे खलबत्त्यामध्ये कुटली होती मी विलायची, अशी एकदम छान अशी कुटून घ्यायची बारीक विलायची आपल्याला आणि त्यामध्ये ती ॲड करून द्यायची. हिरवी विलायची आपण जी नेहमी वापरतो ना खाण्यामध्ये ती विलायची घ्यायची आपल्याला. अशी छान विलायचीचा एकदम छान वास येत होता कुटताना, अशी मी कुटून घेतलेली बारीक बारीक एकदम. आणि याच्यामध्ये ना विलायची ही वापरायचीच, कारण त्यामुळे टेस्ट येते आणि पोटाला त्राससुद्धा होत नाही. पोट फुगतं कोणाकोणाचं हरभऱ्याच्या डाळीने पुरण खाल्लं की, तर त्रास होणार नाही. त्यामुळे असं पुरण शिजवलं ना तर शक्यतो त्रास होतच नाही या पुरणाचा. आणि अशा प्रकारे बघा आपलं पुरण शिजत शिजत आल्यानंतर असं घट्टसर व्हायला लागतं, तेव्हा सारखं त्याला ना घट्ट असं हे करत राहायचं आहे, चमच्याने झाऱ्याने असं मिक्स करत राहायचं आहे, कारण ना कढईला लागण्याचे खूप चान्सेस असतात. तर त्याला असं ढवळत राहायचं आहे सारखं पुरणाला मिक्स करत राहायचं आहे, कारण ते कढईला लागतं खाली, नाही तर मग
आपलं पुरण रेडी झालेलं होतं. आता हे घट्ट पुरण बघा किती छान घट्ट झालेलं आहे. आता मी पुरणाची पोळी लाटायला घेतलेली, तुम्हाला मी पुरणपोळी लाटून दाखवत आहे. तर ही पुरण बघा किती घट्ट घट्ट झालेलं आहे छान आपलं पुरण, एकदम मऊ मऊ. आणि हे पीठसुद्धा मळून ठेवल्यामुळं मऊ मऊ झालेलं. हे बघा, हे असं आपल्याला पिठाचा मध्यम आकाराचा छोटासा गोळा घ्यायचा. मी छोट्या छोट्याच पोळ्या करत असते. आणि हे मी पुरण घेतलं, हे असं त्यामध्ये भरायचं आहे छान. बघा हाताला आपल्या पुरण चिटकतसुद्धा नाही, इतकं छान पुरण झालेलं आहे आपलं. आणि ही पीठ पण एकदम मऊ मऊ झालेलं आहे बघा. असं त्यात भरायचं आहे, असं एकदम छान स्टफ करून घ्यायचं आहे. उरलेला पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि असं त्या पिठामध्ये आपल्याला त्या पूर्ण याला भरलेल्या उंड्याला पुरण भरलेल्या असं हे करून घ्यायचं आहे आणि पोळी लाटायची छान. तर बघा, आणि मला येते का पुरणपोळी हे नक्की कमेंट करून सांगा. बघा अशा प्रकारे आपण आता हे करतोय. तर माझ्याकडनं पीठ खाली पडलं, कारण पडतंच. मी ताट नाही घेतलं, मी ऑलरेडी ताट घेतलेलं होतं, पण थोडं बाहेर जायचं होतं तर मी ते सगळं झाकून ठेवलेलं आणि नंतर मग जे आहे तेच त्याला पुरणपोळी करायला घेतली. हे बघा असं, हे बघा अशी छान लाटून घ्यायची पातळ आपल्याला. हे बघा अशी अशी पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, एकसारखी अशी छान पातळ पुरणपोळी लाटायची आहे. आणि हे आता आपल्याला तव्यावर टाकायची. तवा मी तापत ठेवलेला, तर ज्या साईडनी म्हणजे गोलपाट्याची जी साईड आहे ना ती तव्यावर गेली पाहिजे, वरची साईड बाजूवरच राहिली पाहिजे. अशी पुरणपोळी टाकायची, म्हणजे ती चिटकत नाही आणि छान एकदम अशी भाजायला भाजल्यानंतर पण चिटकत नाही आणि फुगती पण. तर बघा माझी पुरणपोळी फुगती का फुगती का नाही, तर हे बघा अशा प्रकारे आता मी ते तव्यावर टाकली आणि दुसरी पोळी लाटायला घेतलेली आहे.
हे मी हातानेच हे करते, तुम्ही उलथण्याने पण करू शकता. ज्याला हाताला चटके खायची सवय नाही त्यांनी हात लावू नये तव्याला. हे बघा अशा प्रकारे आपण आता हे करायचं आहे, कारण चटका लागण्याची नवीन शिकणाऱ्यांनी तर अजिबात नाही, कारण मला सवय झालेली आहे त्यामुळे मला काही वाटत नाही. हे आता मी दुसरी पोळी घेतलेली बनवायला घेतली, ती तव्यावर टाकली. हे बघा असं त्यात पीठ घ्यायचं, पिठामध्ये ते पुरणाचा गोळा घालायचा आहे आणि असं स्टफिंग करून घ्यायचं आहे एकदम छान, कारण त्यात पूर्ण पुरण हे करायचं आहे आपल्याला. असं पिठामध्ये हे करून ते हाताने असं करून घ्यायचं आहे गोल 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 गोल. आणि पुरणपोळी कोणाकोणाला आवडते हे नक्की कमेंट करून सांगा प्लीज, आणि सबस्क्राईब करा चॅनलला केले नसेल तर. अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला भेटतील. साध्या सिंपल पद्धतीने मी सर्व करते, आपल्याला स्टँडर्डपणा आणि दिखावा करायचा नाही आहे, जे आहे ते मी रिअल तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा माझ्याकडे जे असतं मी त्यातच ते बनवते आणि असं बनवते. बघा ही पुरणपोळी आपली आता उलटली तर बघा फुगते का, तर फुगली. मला वाटत होतं की तव्याला चिटकते की काय, पण नाही चिटकली, छान झाली मस्त एकदम. ही अशी आपली पुरणपोळी रेडी आहे. तर कोणाकोणाला पुरणपोळी आवडते नक्की सांगा. आज नागपंचमी आहे ना, तर त्यासाठी ही पुरणपोळी अशी खरपूस भाजून घ्यायची पुरणपोळी, एकदम छान भाजलेली पुरणपोळी आवडते आम्हाला. अशी गव्हाळ असं एकदम अशी हे नाही आवडत, त्यामुळे मी जास्त प्रमाणात भाजतीये. बघा असं पुन्हा मी एक पुरणपोळी भाजून दाखवते तुम्हाला दुसरी. हे मी दुसरी टाकली लाटलेली. हे अशा हाताने मी तिला हे करते. मी एका हातात मोबाईल पकडला आणि एका हातात तुम्हाला ही पुरणपोळी भाजून दाखवते, कारण मोबाईल पकडायला कोणी नव्हतं. त्यांना मी गरम गरम जेवायला दिलं. हे बघा अशा प्रकारे पुरणावर आपण तूपही टाकू शकतो, तेलही टाकू शकतो या पुरणपोळीवर, जे तुम्हाला आवडेल ते. कारण मी पुरण बनवताना खूप सारं तूप यूज केलेलं, त्यामुळे मी ना तेलच लावत होते वरतून. कारण काय होतं, तूप लावलं ना ते तूप ना थंडी पोळी झाली ना त्यानंतर ते घट्ट होतं आणि त्या पोळीची टेस्ट लागत नाही. त्यामुळं ना गरम गरम जर पोळी खायची असेल तर तूप लावायची आणि थोड्या वेळानं खायची असेल तर तेलच लावायचं. अशा प्रकारे जास्त प्रमाणात तेल लावायचं, त्यामुळे त्या पोळीचा रंग पण छान होतो आणि खायला पण चविष्ट मऊ आणि लुसलुशीत अशी पोळी तयार होती. तर रेसिपी कशी आवडली, पुरणपोळी आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हे बघा अशी पुरणपोळी झालेली. चला बाय बाय, भेटू. सबस्क्राईब करा नक्की. बाय.